सर्व अकोलेकर जनता शिवजन्म उत्सवाचा हा सोहळा मोठ्या आनंदानं संपन्न करते आणि या सुवर्ण क्षणाचे सर्व साक्षीदार होत आहेत. आज अकोल्यामध्ये सुंदर अशी दगडी मेघडंबरी आणि रायगडावरती जशी राजांची सिंहासनारूढ मूर्ती आहे, त्या मूर्तीचा आज इथं अनावरण सोहळा संपन्न झालेला आहे आणि सर्व अकोलेकर मोठ्या आनंदानं रात्रीच्या बारा वाजता इथं सगळे उपस्थित आहे. फटाक्यांच्या फुलाच्या आतषबाजीमध्ये आणि शिवरायांच्या जयघोषामध्ये हा आजचा सोहळा संपन्न झाला आहे. म्हणजे माझ्या आयुष्यातील तर हा अविस्मरणीय क्षण आहे आणि मला वाटतं प्रत्येकाच्या आयुष्यातील हा अविस्मरणीय क्षण असणार आहे. आणि दरवर्षी आम्ही या क्षणाची वाट पाहू, संध्याकाळी इथं येऊ आणि रात्री बारा वाजता हा सोहळा दरवर्षी साजरा करू असं ह्या दिवसानिमित्तानं वाटायला लागलंय. आणि उद्या सकाळी आम्ही सगळेजण सूर्याची किरण शिवरायांच्या मूर्तीवरती पडतील आणि रा सकाळी अभिषेकाचा सोहळा संपन्न होईल, त्याच्यानंतर विधिवत पूजा होईल आणि सायंकाळी कल्याणजी काळे शिवशाहीर यांचा इथं शिवशाहिरीचा कार्यक्रम आहे. त्याचबरोबर राजमाता जिजाऊंचे जे वंशज आहेत ते इथं शिवाजीराजे जाधव हे इथं येत आहेत आणि त्यामुळं अकोलेकरांना आणि परिसरातील सगळ्या मायबाप जनतेला विनंती आहे की सायंकाळी पाच वाजता एकोणावीस तारखेला शिवजयंतीच्या दिवशी इथं सगळ्यांनी जमावं आणि ह्या उत्सवाचा आनंद घ्यावा आणि हा उत्सव द्विगुणित करावा यासाठी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. सर्व जे काही शिवप्रेमी जनता इथं जमलीत त्यांचं मनापासून मनापासून आभार मानतो, धन्यवाद मानतो आणि थांबतो. जय शिवराय.